राजेश भांडगे यांची राष्ट्रवादी काँग्रेस येवला शहर प्रवक्तेपदी नियुक्ती. येवला संपर्क कार्यालय येथे मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून नियुक्तीपत्र. राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचे निकटवर्ती असलेले राजेश भांडगे यांची येवला शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रवक्तेपदी जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार यांनी नियुक्ती केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार ही नियुक्ती झाली असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भांडगे यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आदरणीय भुजबळ साहेब यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांनी माझी येवला शहर प्रवक्तेपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी मी निश्चितपणाने चोखपणे बजावेल अशी मी त्यांना ग्वाही देतो. तसेच शहरातील ज्या समस्या आहेत त्या समस्या साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्याचं निराकरण करण्याचं सुद्धा काम मी माझ्या परीने शक्य होईल तेवढे करेल. मला ह्या जबा ही जबाबदारी दिली त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार असतील, दिलीप अण्णा खैरे असतील, समीर भाऊ आहेत, पंकज भाऊ आहेत, यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.